मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील कृषीरत्न उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि युवा उद्योजक अनिरुद्ध कुमार आटपाडकर यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई पोलीस आणि अनिरुद्ध आटपाडकर यांनी समाजासाठी एक अनोखी आणि प्रेरणादायी कामगिरी केली आहे. त्यांनी यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या 7 निराधार विद्यार्थ्यांचे 10वीपर्यंतचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारलं आहे. या विद्यार्थ्यांना त्यांनी नवीन गणवेश, आवश्यक शैक्षणिक साहित्य त्यांचे वाटप करून शिक्षणासाठी मोलाची मदत केली. याशिवाय स्पर्धात्मक खेळांसाठी लागणारी सर्व मदत करण्याचा निर्णय अनिरुद्ध आटपाडकर आणि त्यांचे बंधू मुंबई पोलीस अनिकेत आटपाडकर यांनी घेतला आहे. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक रावसो गायकवाड यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सोसायटीचे माजी चेअरमन उत्तम आटपाडकर, महाबळेश्वर वाडी सोसायटीचे संचालक नितीन आटपाडकर, काँग्रेसचे युवा नेते देवानंद जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप खरात, तसेच उद्योजक अभिषेक आटपाडकर, अक्षय घाडगे, ओम बुधावले, विलास बुधावले, करण बनसोडे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अनिरुद्ध आटपाडकर यांनी पंचक्रोशीतील कृषी, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील सर्वांगीण विकासासाठी लवकरच फाउंडेशन स्थापन करण्याचा मानस व्यक्त केला. त्यांच्या कार्याचा वारसा म्हणजे सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे. यापूर्वीही मुंबई पोलीस अनिकेत आटपाडकर आणि अनिरुद्ध आटपाडकर बंधूंनी लग्न सोहळ्यात मान्यवरांना आंब्याची रोपे भेट म्हणून निसर्ग संवर्धनाचा अनोखा संदेश दिला होता. स्वर्गीय वडील कुमार अण्णा आटपाडकर यांच्या स्मरणार्थ आणि मुंबई पोलीस अनिकेत आटपाडकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले होते. सार्वजनिक कार्याला नेहमीच प्राधान्य देत शिक्षण, शेती आणि खेळ या क्षेत्रात योगदान देण्याचा ध्यास घेतलेले अनिरुद्ध आणि अनिकेत आटपाडकर हे बंधू आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.